आपल्या राजकीय पक्षाच्या रॅलीमध्ये एक निळा झेंडा देखील दिसला पाहिजे याची काळजी सगळेच राजकीय पक्ष घेतात. मग तो भारतीय जनता पक्ष असेल, Congress असेल, राष्ट्रवादी असेल किंवा Shivsena असेल. या सगळ्याच पक्षांना असं वाटतं की आपण जी सभा घेतो आहे किंवा आपण जी रॅली काढतो आहे त्या रॅलीमध्ये निळा झेंडा देखील असला पाहिजे. यावरून तुमच्या लक्षात येत असेल की आंबेडकरी चळवळीची आणि निळ्या झेंड्याची नेमकी राजकीय बार्गेनिंग पॉवर काय आहे. पण या बार्गेनिंग पॉवरला मात्र आपण व्यवस्थितरित्या ओळखलं नाही आणि त्याचा वापर देखील व्यवस्थितरित्या आपण करत नाही. तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीपासून ते लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत आणि आता सुरू असलेल्या सध्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंतचं गणित काढून बघा. या प्रत्येक राजकीय निवडणुकीमध्ये तुम्हाला हे राजकीय पक्ष याचीच वाट बघतात की आपल्यासोबत एक आंबेडकरी चळवळीतला पक्ष असला पाहिजे. आणि मग आपल्यामध्ये असलेले जे शंभर दीडशे राजकीय पक्ष आहेत त्यातला एखादा पक्ष सोबत घ्यायचा, त्याला पत्रकार परिषदेमध्ये किंवा आपल्या सभेमध्ये आपल्या बाजूला बसवायचं आणि निळा झेंडा आमच्या सोबत आहे हे दाखवून द्यायचं. असं का होतंय? त्याचं कारण असं आहे की आंबेडकरी चळवळी इतका जागृत असलेला समुदाय या देशामध्ये दुसरा कुठलाही नाही. राजकीय दृष्टिकोनातून हा समुदाय प्रचंड जागृत आहे आणि त्याला राजकारण म्हणजे काय हे निश्चितपणानं चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु याचा फायदा मात्र आपण व्यवस्थितरित्या करून घेत नाही. आपली बार्गेनिंग पॉवर काय आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला सध्या बीडमध्ये जावं लागेल आणि बीड जिल्ह्यातल्या बीड शहराच्या नगर परिषदेच्या निवडणुकीचं एक चित्र तुम्हाला बघावं लागेल. या बीडच्या नगर परिषदेच्या चित्रामध्ये तुम्हाला असं दिसेल की आंबेडकरी चळवळीची नेमकी शक्ती काय आहे आणि ही जर चळवळ एकत्र आली आणि हा जर समुदाय एकत्र आला तर नेमकं या समुदायाची बार्गेनिंग पॉवर काय असू शकते. सध्याचं जर बीड जिल्ह्यातलं तुम्ही चित्र बघितलं तर तुमच्या लक्षातमध्ये येईल की पप्पू कागदे आणि चांदणे या दोन्ही कार्यकर्त्यांनी बीड शहराला खूप मोठा धक्का दिलेला आहे आणि बीड शहरातले सगळं राजकारणच त्यांनी हादरवून सोडलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की बीड जिल्ह्याच्या बीड नगर परिषदेमधलं जे नगराध्यक्षपद आहे हे नगराध्यक्षपदाची उमेदवारी पप्पू कागदे यांना मिळणार असं वाटत होतं, परंतु ती मिळाली नाही आणि म्हणून त्यानंतर जे काही बंड पप्पू कागदे यांनी केलेलं आहे त्या बंडाने मात्र बीड शहर संपूर्णपणे हादरलेलं आहे. फक्त बीडच नाही तर अनेक मोठमोठ्या राजकीय पक्षांना यांचा धसका बसलेला आहे आणि हा धसका त्यांना झोप देखील येऊ देत नाही. परंतु आंबेडकरी चळवळीच्या या राजकारणाची नेमकी दिशा याच पद्धतीने असली पाहिजे का, किंवा आंबेडकरी चळवळीची जी काही बार्गेनिंग पॉवर आहे ती याच पद्धतीने वापरली पाहिजे का, असा वेगवेगळे प्रश्न सध्या आपल्या समोर आहेत. तुम्हाला कदाचित माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये रिडालोसचा एक प्रयोग झाला आणि रिडालोसच्या प्रयोगामध्ये जवळपास तेरा आमदार हे माननीय रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आले.
पण ते निवडून आल्यानंतर सहा महिन्यानंतर त्यांच्या त्यांच्या घरी परत देखील दिले. पण प्रश्न असा होता की रिडालोसचा प्रयोग झाला, तेरा आमदार निवडून आले, पण नेमकं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला काय मिळालं? दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने भारतीय जनता पक्षासोबत युती केली आणि असं वाटायला लागलं की कदाचित केंद्रामध्ये एक दोन मंत्रिपदं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक दोन तीन मंत्रिपदं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला मिळतील, पण ते मिळाली नाहीत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये जवळपास तेवीस टक्के दलित मतदान हे भारतीय जनता पक्षाला मिळालं आणि भारतीय जनता पक्ष केंद्रामध्ये सत्तेत आला. त्यानंतर काही दिवसानंतर रामदास आठवले साहेबांना केंद्रामध्ये मंत्रिपद दिलं गेलं, पण मंत्रिपद दिलं तरीही राजकीय पक्षाला म्हणजेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला नेमकं काय मिळालं हा प्रश्न पुन्हाही कायम राहिला. त्यानंतर याची चर्चा जोरात सुरू झाली. पुण्याचं महापौरपद हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला मिळेल असं वाटत होतं, पण ते देखील हुकलं. त्यानंतर अविनाश महातेकरांना सहा महिन्यासाठी मंत्रिपद दिलं गेलं आणि सहा महिन्यानंतर त्यांचं मंत्रिपद देखील काढून घेतलं गेलं. पुन्हा रिपब्लिकन पार्टीसमोर प्रश्न निर्माण झाला की आपल्या पक्षाला नेमकं काय मिळालं. एक केंद्रीय मंत्रिपद मिळालेलं आहे, त्यातल्याही त्यातही राज्यमंत्रीपद आहे, त्यात केबी कॅबिनेट मंत्रिपद नाही आहे. पण तरीही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या पक्षाचा जो सपोर्ट आहे किंवा हा जो निळा झेंडा आहे, या निळ्या झेंड्याला नेमकं काय मिळालं हा प्रश्न आजही आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. किमान स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तरी काही नगर परिषदा, जिल्हा परिषदा आणि महानगरपालिकेवरती नगराध्यक्ष म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांना स्थान मिळेल अशी अपेक्षा होती आणि त्यातल्या त्यात बीड शहराचं नगराध्यक्षपद हे पप्पू कागदे यांना मिळेल अशी आशा होती, पण ती देखील मावळली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला कुठेही नगर परिषदेमध्ये किंवा नगरपंचायतीमध्ये किंवा ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत त्यामध्ये कुठेही त्यांना नगराध्यक्षपद किंवा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचा दावा दाखल करता आला नाही आणि त्यांना कुठल्याही जागा देखील प्रामुख्याने सोडण्यात आलेल्या नाहीत. असं चित्र आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. पण प्रश्न असा आहे की मग हा Republican party of India Bharatiya Janata पक्षासोबत नेमकं काय करतो आहे? एकच मंत्रिपद घेऊन आपल्याला शांत बसायचं आहे का महाराष्ट्रामधले काही विधान परिषदा देखील आपल्या हातामध्ये यायला पाहिजे होत्या आणि काही मंत्रिपद देखील आपल्या हातामध्ये यायला पाहिजे होते किंवा काही महामंडळ देखील आपल्या हातामध्ये यायला पाहिजे होते. महामंडळ नाही, विधान परिषद नाही आणि काही मंत्रिपद देखील नाही. काहीच आपल्या हातामध्ये जेव्हा लागत नाही तेव्हा आपल्याला असं वाटायला लागतं की आपला फक्त वापर केला जातो आहे आणि आपल्याला एकच मंत्रिपद देऊन शांत केलं गेलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखा आहेत, कार्यकर्ते आहेत आणि ते ताकदीनं भारतीय जनता पक्षासोबत कामही करतात. पण नेमकं प्रश्न असा आहे की या कार्यकर्त्यांना मिळतं काय? आजही आपण जर बघितलं तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अजूनही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने आपली बार्गेनिंग पॉवर वापरलेली नाही आणि बार्गेनिंग पॉवर न वापरल्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या हातामध्ये काहीही लागलेलं नाही.
म्हणून प्रश्न असा आहे की पप्पू कागदेसारखे जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना तर किमान त्यांची जागा मिळाली पाहिजे आणि त्यांच्या जागेवरती त्यांना बसवणं देखील गरजेचं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने आपली बार्गेनिंग पॉवर वापरली पाहिजे आणि असे जे काही कार्यकर्ते आहेत किमान त्यांना विधान परिषद नाही, मंत्रिपद नाही, तर किमान त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तरी संधी दिली गेली पाहिजे आणि त्यांच्यासाठी ज्या खुर्च्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने बार्गेनिंग करून एक आपल्याकडे मिळ मिळवल्या पाहिजेत त्या मिळवल्या पाहिजे. पण तसं होताना चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही आणि त्याच्यामुळे आंबेडकरी चळवळीला नेमकं काय मिळतं आहे हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणूनच प्रकाश आंबेडकर साहेबांनी देखील एक वेगळी चूल मांडली आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत आम्हाला आमचा वाटा मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही राजकीय पक्षासोबत जाणार नाही. काँग्रेसने त्यांच्यासोबत देखील डाव साधला होता आणि त्यांना देखील काही थोडेफार विधानसभेचे तिकीटं देऊन त्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न केला होता. पण ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं की जोपर्यंत मला माझ्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये हिस्सा मिळत नाही तोपर्यंत मी कोणासोबतही बार्गेनिंग करणार नाही आणि त्यांनी एकला चलोचा नारा दिला. हालाकी यामधून अनेक लोकांना असं वाटायला लागलं की हे खूप मोठं नुकसान आहे, याच्यामुळे आपल्याला काहीच हातात लागणार नाही. पण प्रश्न असाही आहे की जे सोबत गेलेले आहेत त्यांच्या हाती तरी काही लागलेलं आहे का? एका बाजूला रामदास आठवले साहेब आहेत, दुसऱ्या बाजूला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब आहेत आणि दोघेही राजकारणामध्ये आहेत. रामदास आठवले साहेब हे भारतीय जनता पक्षासोबत आहेत, किमान ते सोबत आहेत, त्यांना तरी त्यांचा वाटा मिळालेला आहे का असा प्रश्न आजही शिल्लक राहतो. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी जी वेगळी चूल मांडलेली आहे ती वेगळी चूल याच्यासाठीच मांडली असावी की यांच्यासोबत जाऊन आपल्याला काही मिळणार नाही, सुरुवातीलाच आपला वाटा आपण निश्चित करून घेतला पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला असं वाटत होतं की केंद्रामध्ये दोन मंत्रिपदं, महाराष्ट्रामध्ये तीन मंत्रिपदं आणि किमान काही महामंडळ आणि काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खुर्च्या आपल्या कार्यकर्त्यांना मिळाल्या पाहिजेत. पण जे चळवळीतले प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासोबत आणि रामदास आठवले साहेबांसोबत खांद्याला खांदा लावून या चळवळीमध्ये उभे असतात, सातत्याने प्रत्येक निवडणुकीमध्ये जे लोक भारतीय जनता पक्षाला सहकार्य करतात त्यांना देखील काही हाती लागत नाही. आपल्याला कदाचित माहीत असेल की पप्पू कागदे हे खूप जुने कार्यकर्ते आहेत आणि आठवले साहेबांसोबत अनेक वर्षापासून ते कामही करत आहेत. त्यांनी गोपीनाथराव मुंडे साहेबांसोबत देखील काम केलेलं आहे, पण त्यांच्या हाती मात्र अजूनही काही लागलेलं नाही. किमान एवढी अपेक्षा होती की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्यांच्या हाती काहीतरी लागेल आणि ते बीड जिल्ह्याचे, बीड शहराचे नगराध्यक्ष होतील, पण तिथे देखील डाव साधला गेला आणि चळवळीतला कार्यकर्ता बाजूला सारला गेला. पण त्यानंतर जे काही घडलं ते बघण्यासाठी तुम्हाला थेट बीड शहरामध्ये जावं लागेल आणि बघावं लागेल की नेमकं इथं काय घडतं आहे आणि आंबेडकरी चळवळीतल्या या कार्यकर्त्यांनी बीड शहर कसं हादरवून सोडलेलं आहे.
आपली बार्गेनिंग पॉवर जर तुम्हाला लक्षात घ्यायची असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करावा लागेल, या सगळ्या गोष्टी जवळून बघाव्या लागतील, तरच आपली बार्गेनिंग पॉवर आपल्या लक्षामध्ये येणार आहे. आपण जर एक झालो, एकत्र आलो तर कदाचित आपला आपल्या सत्तेमधला वाटा आपल्याला निश्चितच मिळू शकतो. पण आपल्याला अगोदर एक होणं तितकंच गरजेचं आहे. आपल्याला नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या चळवळीबद्दल आणि आंबेडकरी चळवळीतल्या राजकीय बार्गेनिंगबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपली बार्गेनिंग पॉवर किती यशस्वी होऊ शकते हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.